लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ITI signal परिसरात तरुणावर मध्यरात्री गोळीबार झाल्याची घटना घडली होती. वरुण विजय तिवारी असे गोळीबार झालेल्या जखमी तरुणाचे नाव असून त्याला सध्या नाशिकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून शताब्दी रुग्णालयात गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अधिकारी व कर्मचारी दाखल झाले व हल्ला करणाऱ्यांचा शोध पोलीस घेत आहेत. हा गोळीबार नेमका कोणत्या कारणावरून झाला हे अद्याप समजू शकले नाही.
नमस्कार. काल दिनांक 4 ऑक्टोबर रोजी रात्री लेट नाईट सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक ऑरा बार नावाचं एक ठिकाण आहे. त्या ठिकाणी त्या बारच्या खाली एक फायरिंगची घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये यातील जखमी नामे वरुण विजय तिवारी याच्या मांडीमध्ये त्या ठिकाणी एक गोळी लागलेली आहे आणि त्या व्यतिरिक्त त्याला काही इंजुरीज आहेत. याबाबत सदरील जो फिर्यादी आहे किंवा सदरील जो जखमी आहे तो हॉस्पिटलला ॲडमिट असून त्याने दिलेल्या जबाबावरून तसेच इतर जी काही पोलिसांना पण मिळालेली काही गोपनीय माहिती आहे, तसेच इतर काही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावरती यामधील काही आरोपितांना देखील त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरून फर्दर गुन्हा दाखल करणं आणि पुढची जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे.
सर, हा वाद नेमकं कशामुळे झाला?
सकृतदर्शनी आता एवढंच आम्हाला सांगता येईल त्याच्यामध्ये की त्या बारमध्ये काहीतरी त्या ठिकाणी नाचण्यावरून किंवा इतर काही तात्कालिक कारणावरून त्या ठिकाणी तो वाद झाला होता आणि त्याचं पर्यवसन या पुढच्या भांडणामध्ये झालेलं आहे असं सकृतदर्शनी सध्या दिसून येते. मात्र त्याच्यामध्ये अधिक आम्ही सखोल तपास त्या ठिकाणी करत आहोत.
यामध्ये किती जण ताब्यात घेतले?
आतापर्यंत आमच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी 4 जण आहेत. 4 जणांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्या बाबतीत अधिक आणखी पुढची पण कारवाई आम्ही त्या ठिकाणी करत आहोत.
सर, तो रात्री उशिरापर्यंत चालू होता बार.
नाही, सध्या तरी आता त्याचं पुढचं फर्दर आम्ही त्यात डिटेल इन्व्हेस्टिगेट करत आहोत की नेमकं कधी ही घटना घडली आणि त्याला कधीपर्यंत परमिशन होती आणि काय होती, या सगळ्या बाबतीत आमचा सविस्तर तपास त्या ठिकाणी सुरू आहे.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.